आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला रस्ता मिळालाच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे. आमच्या मागण्या.
मागील काही 3 ते 4 दिवसापासून पावसाची सातत्यानं संततधार सुरू आहे. पाऊस आला की गावची ST बंद होते, कारण रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळं ST नाही आणि ST नसल्यामुळं शिक्षण नाही. अशा तिहेरी संकटामध्ये कोंढारकी व चळे येथील काही विद्यार्थी अडकले आहेत. कोंढारकीतून चळे येथे येण्यासाठी शिक्षणासाठी बसची सोय आहे, मात्र पाऊस पडल्यामुळं बस येत नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. कोंढारकी येथून जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चळे, वदरलिंग विद्या मंदिर व कैलासवासी भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालयात शेकडो विद्यार्थी येतात. मात्र पाऊस पडल्यामुळं ST येत नसल्यामुळं या विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये खंड पडतोय. त्यामुळं आम्हाला रस्ता द्या आणि आमचं शिक्षण द्या या मागणीसाठी आज शेकडो विद्यार्थ्यांनी चळे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येत सरपंच व पदाधिकाऱ्यांना निवेदन देत आमच्या रस्त्याची मागणी पूर्ण करण्याची विनंती केली आहे. त्यांनी निवेदनही दिले आहे. तेव्हा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची समजूत घालत 8 दिवसाचा वेळ मागत घेतला आहे व 8 दिवसामध्ये मुरुम टाकून विद्यार्थ्यांचे रस्त्याचा प्रश्न सुटणार असल्याचे हे आश्वासन पदाधिकाऱ्यांनी दिल्यामुळं विद्यार्थ्यांनी आज निवेदन देत तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं आहे. जर त्यांची मागणी 8 दिवसामध्ये नाही पूर्ण झाली तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसून आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी विद्यार्थ्यांनी दिला आहे.
माझे नाव माधवी विठ्ठल कांबळे. मी इयत्ता 12वी सायन्समध्ये शिकते. मी राहते कोंढरकीला. कोंढरकी ते चळेपर्यंत येईपर्यंत वाटणी रस्ता खराब असल्यामुळे येताना खूप अपघात होते आणि चिखल पण खूप असतो आणि खूप त्रास होतो. त्यासाठी रस्ता बनवला पाहिजे. आणि आम्ही आज ग्रामपंचायतमध्ये आलो आहे रस्त्याची मागणी करण्यासाठी. तर आम्ही इथे मीटिंग केली. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये असं म्हणले की रस्ता करून देतो, सोमवारपर्यंत रस्ता होईल. मुरमाच्या खेपा टाकून रस्ता तयार केला जाईल सोमवारपर्यंत. मग आम्हाला येण्यासाठी सोपं होईल. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसणार. 8 दिवसात जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही सर्व विद्यार्थी उपोषणाला बसणार आहे ग्रामपंचायत.
नाव सज्जन ज्ञानेश्वर मोरे. मी चळ्याचा रहिवासी असून चळे ते कोंढरकी हे 3 किलोमीटर अंतर असून जवळजवळ कोंढरकीहून चळ्याला 150 ते 175 मुलं व मुली शाळेला येतात आणि पाऊस पडल्यानंतर रोड खराब असल्यामुळे ST त्या गावावरून येत नाही. त्यामुळे या 150-200 मुलांची येण्याजाण्याची गैरसोय होत आहे आणि चिखलातून येताना काही मुलं पाय घसरून अनेक वेळा पडलेली आहेत. काही मुलं रोडच्या भीतीने शाळेला येत नसल्यामुळे या मुलांच्या शिक्षणाची गैरसोय होत आहे. म्हणून आज आम्ही दिनांक 22/7/2024 रोजी ग्रामपंचायत चळे कार्यालयात येऊन लेखी निवेदन देऊन ग्रामपंचायत सरपंच शालन ज्ञानेश्वर शिकरे यांनी सोमवारपर्यंत ST येण्या जाण्याजोगा रस्ता करून देतो असे सांगितले आहे. त्यांनी जरी सोमवारपर्यंत रस्ता नाही करून दिला तर आम्ही मंगळवारी आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. तरी सर्व अधिकाऱ्यांनी या मुलांच्या शिक्षणाची पडझड न होता रस्ता व्यवस्थित करून देऊन ह्यांची येण्या जाण्याची सोय करावं ही सर्वांच्या वतीने विनंती करत आहे.